होय ना, तू काय काय
धुणं धुवायलो की.
ए ए, तुला कळतंय का बहीण आली गावाहून आणि बहिणीला धुवून धुवायला लागते का?
आम्ही म्हणले बी नाही हिला धु म्हणून.
काय बनले की नाही? तिथं नटत बसली लगे आरसान कंगवान घेऊन, तुला काय पटतंय का थोडं तरी?
विचार बरं तिला. बरं तिला विचार, मी म्हणले का देऊ तर?
काय? ए, पाहुणे आहेत की कशाला धुवायला लागली तू?
काय हो दाजी, माझी बहीण एकटीच काम करते की तुम्हाला कोण करा म्हणलंय का? तुम्ही तर करत बी नाहोत की.
होय बाई, होय बघ.
बघा.
माझी बाप बहीण एकटीच काम करते, आले तर करू द्या की 2 दिवस.
करू नसताय पाहुणे ना काम.
करत असते तर.
ए पोरे, काय काय लावते का?
मी लावले का ते मनानं करायली की.
ते पाहुणे माणसं असते तर त्यांनी काय लावते कामाला?
मी डोकं इसरतं म्हणले, मी धुते तिथे धुना.
काय काय बोलतीस का? तिला काय लावस काम? होय होय, उठ नको करू का आम्हाला.
नाही, मी करणार आहे, तुम्ही जा तिकडं.
कुठं?
करू द्या माझ्या बहीण बिचारी हाय, एकटीच करायला काम.
ती बिचारी आहे का?
मग
होय, बिचारी आहे.
हा अगं किती बिचारे आहे मी.
मी सारखं व्हिडिओ बघते तुमचे, माझ्या बहिणीलाच काम लावता, 2 दिवस आले करू द्या की काम मला.
का बहिणी लावतोय का?
मी बघतो की व्हिडिओ तुमचे रोज.
लावीस बघतीस का?
मग
हा, काय बघतीस व्हिडिओ मध्ये?
नुसतं उभारून काम सांगतेत मला, ही कर ती कर.
मग नुसतं आणि तुम्ही नुसते व्हिडिओ बनवता आणि उभारून काम सांगता तिला.
होय, कवा कवा काम सांगितलं?
बघा तर.
खोटं सांगते का?
नाव का सांगत?
बहिणीला काय बी सांगते, काय बी तसं कामाला लावून नसतंय.
हा.
ही पाहुणे आली असे 2-3 दिवसाची आपल्या घरी
राहू दे, तिला नाही लावाय काम, मीच करायलो काम.
आणि तिला काम लावायचं, बारकी बहीण आहे आणि तिला काम ती बरं करते म्हणली काम तरी आपण नसतंय सांगू. हा, तो करते का?
नाही कळत ग, बसा तुम्ही.
काय ग बसा तुम्ही. मावशी आली, मावशीला बी लावलं कामाला. आता बहीण आली, बहिणीला बी लावायची कामाला. हा,
तुम्ही करताव का मग?
कोण कोण मी करू का?
तुम्ही मग
मी धुणं धुऊ का? होय,
मी लावलं नाही, तिनंच करायली हो. मी लावून का बरं आलेले ह्याला?
मग तीच म्हणतोय पाहुणे लई लावून नसतं या.
हा मग कुठं लावायले मी?
हा, आणि ती काय केली पाहुणे?
आवाज आली, तिनं नाही लावाय, मीच करायलो काम, तिला कशाला कामाला?
ए उठ उठ तिथला.
नाही, मी उठणार, मी कामच करणार आहे.
ए उठ बरं उठ, मला काय
हा
नाही उठणार, नाही
तुझ्यामुळे उठ.
हा बोल.
उठणार मी, नाही.
हा
ए, बस ग, बस दीदी, बस. मी जायला उद्याच्याला, बस, करू दे आजच्या दिवस काम.
हो हो माया. आणि इथं बसली IT मध्ये लगी आरशात ती निश्चित का नाही?
तुम्ही बसा की तिकडं. हा मोबाईल डवचत.
हा, नाही मी धुतो ना. हा, आम्ही
मग काय कामच नाही तुम्हाला?
कोणाला काम असल्याशिवाय आहे का?
तुम्हाला मग काम आहे.
तुला लय काम आहे ना, ती काय त्या बारक्या बहिणीला बघ, त्या बिचारीला लावायला लागलीस कामाला, पाहुणे आली 2 दिवसाची तर.
हा, राहू द्या, राहू द्या, करायला माझं जा.
हा हो, तेतला जेवण कर तिला ते.
तुम्हाला कोण करा म्हणलं का? जावा तिकडे तुम्ही, जा जा ग, जा, बस तिकडे, माझी मी करायला.
हा ओ बहिणी बहिणी आल्या ती लय लावले तेव्हा ऍक्शन. हा का नाही?
हा, राहू द्या,
हा,
मग बहीण कुणाची आहे?
तुझी तुझी आम्ही माया करायला लागला तर आम्हाच लागला हसाडाय.
कुणाची आहे बहीण? हा
हा,
राहू द्या, जाया करू द्या काम मला.
काय करू द्या काम करू
हा, पाप एकटीच करते काम रोज, करू द्या की मला आजचे दिवस.
नसतं, 2-3 दिवसाची आई असते बहीण आपलं. का रोज रोज राहणार का तिला आलं की लगेच काम लावतीस?
बरं, राहू द्या.
हा, काय राहत?
उद्या जाणार
राहू द्या म्हणलंय ना.
ए, राहू द्या हो तिथला.
नाही उठणार मी, काम करणार.
जेवण तिथला हे केलंस का?
तिला मारून ग बसा.
कुणाला?
लय राग येतोय तुम्हाला तिला, तुम्हाला मारून.
कुणाला मारेन? होय मग.
मग
हा, ए ए बाई, तुमच्या दोघीली बी कशी शिकवले का मम्मी पप्पा तुमच्या असलं बोलायचं?
जावा उगाच तुम्ही.
होय, मला मारतात.
आम्हाला IT येतोय बोलाय मग.
दाजीला मारतीस का? हा, मामा आहेत माझे सख्खे मामा.
नाही.
मामा नाव सांगन.
नाही.
सांग का फोन लावून मामाली?
नका.
हा, होय, लावू का तुला?
नका.
सांग का मामीला नाव?
गेलो का तिकडं?
हा, सांग का फोन लावून?
आ
म्हणतो मला वापस बोलायला दोघी बी. लावू का? होय होय ना.
सांगा की आम्ही बी
नका.
हा हा, काय सांग, काय सांग बरं?
सांगा सांगा, आम्ही बी सांगतो काय सांग. आम्ही सांगतो की काय सांगायचं.
काय सांगणार आहेस? काय सांग?
का सांगू तुम्हाला?
काय
तुम्हाला का सांगू पण मी? आम्ही सांगतो की.
नाही, सांग ना. हो, मग सांग का मी पप्पाला फोन लावून?
सांगा सांगा,
हा, सांग खरं.
आम्ही बी सांगतो मग.
हा, काय सांगतेस?
सांगतो.
तर थांब आता, हिला विचारतो आता. खरं लावणार आहे मम्मी पप्पाला फोन तुमच्या. म्हणतो दोघी दोघी मला वापस बोलायला लागले.
मी काय केलं आता तुम्हाला?
<laughs> हा? बघ बघ ती कशी बहिणी ही भीती का पोरगी? बघ या बहिणीला सांग मोठ्या, वापस बोलती मला. हा,
काय माहिती की मला माझं नाव सांगू का? बघा, मी सांगायला तुम्हाला.
<laughs> बघ ती कशी भीती. आणि तू भीतीस का? तुला देव तुला वाटाणा गेलं ना? हा,
नाही वाटत मला भीती.
मेवणीला कामाला लावतीस, तुला कळतंय का? ते म्हणजे अशी दुसऱ्या वेळेस यायची ना बाबा.
बर, झालं ना बोलायचं?
काय काय बोलायचं झालं?
जावा. झालं की.
काय
आ
तिला कामाला लावू नको.
नाही.
जा किंवा दाजी, माझी मी करायला की.
अय गबास, वर नको.
नाही, माझी मी करायला जा.
कुठे जाऊ?
जा, कुठं जायचंय तिकडं जा, शिवडनला जा तुम्हाला.
कुठे कुठे कुठे? जेवण कर आणि बस गपचीप.
नाही, आज काम करायचं येळभर.
हा, बहिणीची माया करायची का?
हा. मग.
जाऊ, कशी असते बहीण?
हा.
बहिणीला खुशी होई लागली का नाही बहीण?
मग एकटी करते की रोज मग दाजी.
म्हणून करायला लागली.
हा.
नाही, मग कर इथंच काम.
नाही, उद्या जायचंय मला.
हा, नाही नाही, करायचं इथं.
नाही, इथंच बसते करत तुमचं काम.
नाही, इथंच बसायचं. लय काम कर वाटते ना, मग बसायचं इथंच काम करीत.
नका.
राम म्हणलं तरी राह नाही तिनं.
हा, राह म्हणलं तर मम्मी पप्पा पण आले काल आणि लगेच गेले.
माझ्या बर्थडे पासून राम म्हणलं तर.
मा बड्डे आहे तसं तर राखी येईल तर किती तारखेला आहे?
नका, तिकडं काम आहे मला अर्जंट.
आ 29.
28 का 29ला? 29ला बड्डे आहे. मग राहायचं, केक बिक आणू, आपलं मटण आणू, बिर्याणी.
नका म्हणले ना.
हा, मटण ते आण ना, खाऊ.
नका म्हणले ना मी. नका, मी खात नाही वाटत.
का खावं लागतंय, ताकद येत असते.
नका.
हा,
नका.
बहिणीची मायाची लय नटू.
हा, राहू द्या.
हे हो, तो तिथं तोंडाच वाकडं कर.
चिडायले चिडायले.
हा, चिडायला
माया करायली म्हणून तुमची कोण कर नाही म्हणून का नाही तुमची.
तिथं तोंडाच वाकडं करणे. कोणाची माया? मला कोण आहे बाई माया? माझी आई वडील माझी माया करतेत ना मरणाची. माझी आई तरी करते ना मला हे माया. हा, दोघी जणी मिळून भांडायला.
हा.
थांबा आता थोड्या वेळाने फोन लावतो मामाली.
माझं नाव सांगितलं की बघा, माझं नाव सांगायचं नाही तुम्ही सांगायला.
नाही लावतो ना म्हणतो, ही शिकले का मामा असं दाजी बोलायचे ही शिकले का म्हणतो.
सांगायचं नाही माझं नाव. आम्ही बी सांगतो काय सांग, आम्ही बी सांगतो, आम्ही बी सांगतो.
लावतो फोन, पुन्हा करतोय तुमच्या.
चुप बैठो.
काय चुप, काय चुप बोलतो?
जा तिकडं बस.
चल जेवा दे मला.
अगं अंकल एकटेच बसले तर अंकलला बोला की तिकडं त्यांना कर म्हणा झाले काय. हा
हा
हे तर आमच्यापाशी येऊन हे करता
मग ती बहीण ही कर, बहीण जेवाय ती दी जा.
काय? हा, जेवलो आम्ही.
जेवला का मग काम लावू नको, तिला बसू दे.
नाही झालं, लास्ट आहे एवढं.
आले माणूस तिला काम लावून राहायचं. मग आत्या आली तुझ्या आत्याला बी काम, तर बिचारी बघ कशी धुवाली गपचिप एकटी हाय का. तर ए ओट
तुम्हाला म्हणले का मी माझं द्यायला ना धुणं?
ओट लवकर.
नाही मी धुणार.
नाही देऊ ना, नको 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 देऊ, उठ उठ मग नको देऊ.
नाही धुणार आता. नाही झालं धुणं, काय देऊ आता?
झालं का? झालं, चांगलं केलं मग.
हे बकेट बिकेट झालं.
बकेट तू मग अजून बी सांग काय काम सांग.
झालं.
एकदाच काम उरकून घ्यायचं, बहीण आली तेवढं का नाही? बारकी बहीण आहे, बारकी बहीण आहे पण बघ बघ त्याच्यावर मोठी दिसते आहे का?
काय उरकून रोजच काम आहे की धुण्याचं.
आणि तू दिसायची एवढी एवढी बुटकी आहे का? ते बारकी बहीण असून मोठी दिसायला लागली आणि तू बारकी कसं काय?
नाही, येणंच आहे मोठे, मी बारकी आहे.
हिनच आहे मोठी ते.
ते ना 3 नंबरचे आहे, मी 1 नंबर.
मी बारकी आहे.
बारकी मला माहित नाही का काय?
माहित नाही तुम्हाला?
थोड्या वेळानं तुमच्या दोघीचे मामा नाव सांगतो.
हा जावा सांग, जा जावा म्हणले ना, जावा म्हणले ना.
हो हो सांगतो. हो ओय ओय आवाज वाढू नको.
हा जा, कोणाला सांग, जावा, आम्ही बी सांगतो काय सांगायचं.
सांग का? बर हो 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 सांगतो.